AKSHARBAG. आज आपण शिकूया २ ते १० पाढे. 2 to 10 tables. 2चा पाढा. बे एके बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चोक 8, बे पंचे 10, बे सख 12, बे साती 14, बे अठी 16, बे नव्वे 18, बे धाय 20. 3चा पाढा. 3 एके 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चोक 12, 3 पाची 15, 3 सख 18, 3 सत्ते 21, 3 अठ्ठे 24, 3 नव्वे 27, 3 धाय 30. 4चा पाढा. 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चोक 16, 4 पंचे 20, 4 सख 24, 4 सत्ते 28, 4 अठ्ठे 32, 4 नव्वे 36, 4 धाय 40. 5चा पाढा. 5 एके 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 पाचा 25, 5 सख 30, 5 सत्ता 35, 5 अठ्ठे 40, 5 नव्वे 45, 5 धाय 50. 6चा पाढा. 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चोक 24, 6 पंचे 30, 6 सहा 36, 6 सत्ता 42, 6 अठ्ठे 48, 6 नव्वे 54, 6 धाय 60. 7चा पाढा. 7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चोक 28, 7 पाचा 35, 7 सखुम 42, 7 साती 49, 7 आठी 56, 7 नव्वे 63, 7 धाय 70. 8चा पाढा. 8 एके 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चोक 32, 8 पंचे 40, 8 सख 48, 8 साती 56, 8 आठी 64, 8 नव्वे 72, 8 धाय 80. 9चा पाढा. 9 एके 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चोक 36, 9 पाचा 45, 9 सख 54, 9 सत्ते 63, 9 अठ्ठे 72, 9 नव्वे 81, 9 धाय 90. 10चा पाढा. 10 एके 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30, 10 चोक 40, 10 पाची 50, 10 सख 60, 10 साती 70, 10 अठ्ठे 80, 10 नव्वे 90, 10 धाय 100.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.